जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आज ललिता पंचमी. आज आपण ललिता गौरी या देवीचे पूजन करत असतो. या देवीच्या कृपेने जीवनात आपल्याला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. चला तर आपण आई ललिता गौरीला वंदन करून पुढील गीत ऐकूया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या शौचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
सा म सा प म ध प सा म सा प म ध प प म ग म प म ग म प म ग रे सा प म ग म प म ग म प म ग रे सा. कशी कळेना आज अचानक झोपडीत आली, कशी कळेना आज अचानक झोपडीत आली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली, नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. कशी कळेना आज अचानक झोपडीत आली, कशी कळेना आज अचानक झोपडीत आली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली, नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. हृदयाचा चौरंग मांडिला वरी बसविले जगदंबेला, हृदयाचा चौरंग मांडिला वरी बसविले जगदंबेला, जगदंबेला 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 जगदंबेला. हृदयाचा चौरंग मांडिला वरी बसविले जगदंबेला. नक्षत्रांच्या कवड्या गुंफून माळ गळा घातली. नक्षत्रांच्या कवड्या गुंफून माळ गळा घातली. माळ गळा घातली ग आई अंबे नवसाला पावली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. गरजू लागला देह संबळ, उदो उदो चा गरजे गोंधळ. गरजू लागला देह संबळ, उदो उदो चा गरजे गोंधळ. उदो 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 उदो. गरजू लागला देह संबळ, उदो उदो चा गरजे गोंधळ. सुवर्ण नागिण नाचत मुरडत आकाशी चालली. सुवर्ण नागिण नाचत मुरडत आकाशी चालली. आकाशी चालली ग आई अंबे नवसाला पावली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. बालरवीचा मळवट भरला, सोनकेशरी शालू सजला. बालरवीचा मळवट भरला, सोनकेशरी शालू सजला. सोनकेशरी शालू सजला, शालू सजला. सोनकेशरी शालू सजला, शालू सजला. बालरवीचा मळवट भरला, सोनकेशरी शालू सजला. ओले श्रीफळ ओटीत ठेवी दयामयी हसली. ओले श्रीफळ ओटीत ठेवी दयामयी हसली. दयामयी हसली ग आई अंबे नवसाला पावली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. अज्ञानाच्या चिंध्या जळल्या, बोध काकडा हाती धरला. अज्ञानाच्या चिंध्या जळल्या, बोध काकडा हाती धरला. तिन्ही जगाचा मिळे जोगवा, आनंदी गोंधळी. तिन्ही जगाचा मिळे जोगवा, आनंदी गोंधळी. गोंधळी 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 गोंधळी. तिन्ही जगाचा मिळे जोगवा, आनंदी गोंधळी. आनंदी गोंधळी ग आई अंबे नवसाला पावली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. कशी कळेना आज अचानक झोपडीत आली. कशी कळेना आज अचानक झोपडीत आली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. नवसाला पावली ग आई अंबे नवसाला पावली. जय जयकार जय जयकार जय जयकार जय जयकार करू भवानी अंबेचा, करू भवानी अंबेचा. उदो उदो च्या ललकारीने भाव जागवू भक्तीचा. उदो उदो च्या ललकारीने भाव जागवू भक्तीचा. जय जयकार जय जयकार जय जयकार जय जयकार जय जयकार जय जयकार करू भवानी अंबेचा.